नमस्कार मित्रांनो, R T E प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीसला कधी सुरुवात होईल पाहूया या व्हिडिओत. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षक संचालनालय यांच्याकडून R T E पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाबाबत प्रवि प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस सव्वीसबाबत नवीन पत्र आलेले आहे. यानुसार शासन निर्णय क्रमांक R T E दोन हजार सतरा प्रक तीनशे सतरा तीनशे पंधरा एच डी एक दिनांक सोळा एक दोन हजार अठरा की आणि दोन शासनपत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस प्रकर एकशे एक्केचाळीस एच डी एक दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयी संदर्भाधीन शासनाच्या पत्रान्वये आपणास कळवण्यात येत आहे की सन पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी R T E पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया पूर्वतयारी कार कार्यका शाळा दिनांक पंधरा जानेवारीऐवजी दिनांक पंधरा डिसेंबर व अंतिम प्रक्रिया प्रवेश पूर्ण करायचा दिनांक दहा एप्रिल ऐवजी दहा मार्च असा बदल करण्याचा शास शास शासनाची मान्यता निकाली आहे. तरी सन पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी R T E पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया सुरू करण्याच्या अनुषंगाने दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीसपासून शाळा नोंदणीची लिंक उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे R T E प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता सर्व शाळांना नोंदणी करण्याकरता दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून लिंक उपलब्ध होईल. त्यानुसार सर्व शाळांनी या लिंकवर आपल्या शाळेची आर टी ईमध्ये नोंद करायची आहे आणि पंधरा डिसेंबर ते दहा मार्च या का या कालावधीमध्ये लिंक पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा फॉर्म भरण्याकरता तुम्हाला सूचना येईल. या कालावधीमध्ये तुम्हाला फॉर्म भरून आपला प्रवेश निश्चित करावायचा आहे. अशी R T E पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस सव्वीसबाबत नव्याने सूचना आलेली आहे. धन्यवाद.